कालचं एक अमेरिकेचं स्टॅटिस्टिक आलेलं आहे, वाचून घ्या तुम्ही. अमेरिकेचं लाईफ सर्व्हायवल म्हणजे लाईफ एक्सपेक्टन्सी is 78 years. 78 वर्ष सर्वसामान्य अमेरिकन माणसाचं लाईफ एक्सपेक्टन्सी आहे. म्हणजे लाईफ स्पॅन जो आहे तो 78 वर्ष आहे, पण हेल्थ स्पॅन किती आहे? म्हणजे त्याच्यातले किती वर्ष तो माणूस प्रोडक्टिव्ह किंवा आनंदाने कुठल्याही याच्याशिवाय जगू शकतो, तर वय 63. मग 63 ते 78 हे 15 वर्षाचा जो कालावधी आहे त्यामध्ये तो माणूस काय करतो? बेडवरती असतो, हॉस्पिटलमध्ये असतो, तपासण्या करतो, औषधे घेतो, डॉक्टरकडे एलझाऱ्या घालत असतो, ऑपरेशन करतो आणि हे सगळं करून कुरकुर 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 चालू असते. त्याला हेल्थ स्पॅन म्हणतात. हा 63 वर्षाचा आहे आणि लाईफ स्पॅन हा 78 वर्षाचा आहे. मग health span against life span हा फरक कशामुळे आहे? हे स्टॅटिस्टिकली प्रूव्हन फॅक्ट आहे की हा 15 वर्षामध्ये म्हणजे तुम्ही जे समजा वर्ष आयुष्यामध्ये आपण एक 100 रुपये खर्च करतो आरोग्यासाठी, त्याच्यातले 80% खर्च हा शेवटच्या 2 वर्षामध्ये करतो. हा आपण नक्की वाचवू शकतो आणि शिक्षकालाही जास्त गरजेचं आहे, बरोबर ना? ज्याची कोणाची करोडोची इन्कम असेल त्याला फारसं महत्त्व नसणार, पण शिक्षक जे काही कौटुंबिक गरजासाठी खर्च करू शकतात किंवा तुटपुंजी ज्याला तोंड मिळवणी म्हणतो, त्यासाठी 80% तुमचा आरोग्यावरचा खर्च हा वाचवू शकतो आपण. आणि समजा डायबिटीसच्यासाठी तुम्ही औषधं घेतली किंवा ब्लड प्रेशरसाठी घेतली आणि तुमची शुगर रिपोर्ट नॉर्मल असेल तर हेल्थ स्पॅनमध्ये काहीही फरक पडत नाही, हे त्याचा निष्कर्ष आहे.